नमस्कार, shree cooking recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे kachi dabeli. त्यासाठी इथे मी घेतले दाबेलीसाठी लागणारे पाव, मसाला शेंगदाणे. याला मी थोडंसं तिखट तेलात परतून घेतले, तिखट चाट मसाला वगैरे मीठ वगैरे टाकून. जर याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. इथे मी ही तिखट चटणी तयार केली आहे, ते ही तयार केली आहे. यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, लसूणच्या पाकळ्या, लिंबूचा रस, 1 चमचा लिंबूचा रस वापरला आहे, चाट मसाला टाकला आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये पेस्ट करण्यासाठी पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर हे सुद्धा मी चिंचाची आणि खजुराची चटणी तयार करून घेतली किंवा सॉस म्हणायला. ते असे आपल्याला हे दाबेलीसाठी असं पातळ लागतं, खूप घट्ट असं लागत नाही. तर हे सुद्धा मी घरी तयार करून घेतली आहे. इथं बारीक शेव, सोललेले डाळिंब, एक बारीक चिरलेला कांदा, दाबेली मसाला हा सुद्धा घरगुती आहे आणि आपल्याला बटर. पुन्हा स्टफिंगसाठी इथे मी 3 उकडून घेतलेले बटाटे असे स्मॅश करून घेतलेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला स्टफिंग बनवण्यासाठी तेल. तर चला आपण स्टफिंग तयार करू. चला दाबेली बनवण्यासाठी इथे आपण स्टफिंग तयार करू. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1.5 ते 2 चमचे तेल. आपल्याला थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दाबेली मसाला टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे दाबेली मसाला वापरणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाही तर आपला तो मसाला करपेल. बघा इथे आपल्याला दाबेली मसाला जो तयार केला तो व्यवस्थित झाला आहे. आता इथे मी जी तिखट चटणी तयार केली ती सुद्धा 1 चमचा टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये जी आपण चिंचाची चटणी तयार केली किंवा सॉस ते सुद्धा 1 चमचा टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता इथे आपण जे बॉईल केलेले बटाटे होते ते सुद्धा स्मॅश केलेले बटाटे आपल्याला या मसाल्यात टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर एक छोटासा चिमूटभर चाट मसाला हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे आपली दाबेली बनवण्यासाठी स्टफिंग तयार झाली आहे. इथे आपली दाबेलीसाठी स्टफिंग रेडी झाली आहे. त्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता ही स्टफिंग आपण एका प्लेटीत काढून घेऊ. याला बघा, इथे मी स्टफिंग एका ताटलीत काढून घेतली. यामध्ये मी आपले जे मसाल्याचे शेंगदाणे तयार करून घेतले किंवा शेंगदाणा जो तयार करून घेतला आहे तो टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापर करू शकता. यानंतर जे आपण सोलून घेतलेले डाळिंब आहेत ते टाकणार आहोत. स्टफिंग आपली दिसायला सुद्धा अशी रंगीबेरंगी दिसते. आता त्यामध्ये मी थोडीशी वरतून बारीक शेव टाकणार आहे. बघा, इथे आपली स्टफिंग तयार झाली. तर चला आपण दाबेली बनवायला घेऊ. बघा, इथे मी एक तवा ठेवला आहे. आपल्याला दाबेली गरम करण्यासाठी मी इथे एक तवा ठेवला आहे. चला आता आपण दाबेली तयार करून घेऊ. चला, इथे आपल्याला दाबेली बनवण्यासाठी इथे पाव घेतले. मी असं मधनं कट करून घेतलेत अशा प्रकारे. आता इथे आपल्याला तिखट गोड चटणी वापरायची आहे. तर एका साईडला मी आपली चिंचाची जी गोड चटणी केली ते लावणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा तुम्ही. आणि एका साईडला मी एका बाजूने मी इथे आपली जी तिखट चटणी आहे ती लावणार आहे. आता यामध्ये मी थोडेसे खाली काही शेंगदाणे टाकते, थोडासा कांदा आणि जी आपण स्टफिंग तयार केली आहे बटाट्याची ती आपल्याला एक चमचा इथं व्यवस्थित भरून घ्यायची आहे. बघा, आता इथे आपण स्टफिंग भरून घेतली, त्यामध्ये थोडीशी शेव, सोललेले डाळिंब, थोडासा कांदा. तर इथे बघा आपली पावामध्ये स्टफिंग भरून झाले. तर आपण याला आता गरम करून घेऊ. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. बघा इथे आपला तवा व्यवस्थित गरम झाले. त्या तव्यावर मी बटर व्यवस्थित लावून घेते. आपल्याला बटरचा वापर जास्त करायचा इथे. आता आपण जे पावामध्ये स्टफिंग भरून घेतली आहे ते आपण असे तव्यावर गरम करून घेऊ. आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. इथे आपली एक साईड व्यवस्थित भाजून होईपर्यंत इथं मी याच्या वरच्या साईडला असं थोडंसं बटर लावून घेते, की ज्याने आपलं पाव किंवा दाबेली मस्त असं खरपूस होते. आपल्याला ही चारी बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा आता खालच्या साईडने व्यवस्थित भाजलं गेलं आहे. तर आता मी ही दुसरी साईड भाजून घेते. बघा खालच्या साईडने सुद्धा आपली एक साईड दोन्ही साईडने व्यवस्थित भाजले गेले. आता मी असं थोडंसं उभं सुद्धा याला भाजून घेणार आहे. बघा किती मस्त भाजलेत आपले. असं अशा प्रकारे आपल्याला चारी बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. असं चारी बाजूनी व्यवस्थित भाजल्यामुळे दाबेली खायला खूप सुंदर लागते. बघा इथे आपले दोन्ही व्यवस्थित दाबेली तयार झाली आहे. मस्त दाबेली व्यवस्थित भाजून झाली आणि त्याला मी आता असं जी आपली बारीक शेव त्यामध्ये असं डीप करते, ती आपली सर्व बाजूने अशी बारीक शेव व्यवस्थित लागले जाईल. बघा तर किती सुंदर दिसते बघा. यावरून आपण थोडीशी बारीक शेव, शेंगदाणे, मसाला शेंगदाणे, कांदा. तर ही तुम्ही दाबेली जी आपण तिखट गोड चटणी केली ती एकत्र करून त्यासोबत सुद्धा सर्व करू शकता किंवा अशी सुद्धा खायला खूप छान लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडत असल्यास प्लीज चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.